नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्या महाबीज प्रक्षेत्रावर लातूर जिल्ह्यातील प्रगतशील शेतकरी श्री कुलकर्णी साहेब इथे उपस्थित आहे. मी त्यांना विनंती करेल की आपला अल्पसा परिचय करून आमच्या शेतकरी बांधवांना मार्गदर्शन करावं.
नमस्कार, मी प्रवीण प्रकाश कुलकर्णी. मी एटी फोर बॅचचा B S C agri student. त्यावेळेसपासून मी बीजोत्पादन कार्यक्रम घेतो. आज पस्तीस वर्ष झाले माझा कार्यक्रम सातत्याने चालू आहे. खरीप आणि रबी दोन्ही हंगामामध्ये कार्यक्रम असतो.
आपण जवळपास पस्तीस वर्षापासून महाबीजचा बीजोत्पादन कार्यक्रम घेत आहे. या बीजोत्पादन कार्यक्रमाची वैशिष्ट्ये आपण शेतकरी बांधवांसोबत शेअर करू शकता?
हो, मला तर त्याचा चांगला अनुभव आलेला आहे आणि मी कधी जॉबला नाही असं मला कधी वाटलं नाही. ते केवळ महाबीजमुळं वाटलं नाही, कारण मार्केटिंगचा जो प्रश्न आहे तो सध्या सोडव फार भीषण झालेला आहे आणि तो प्रश्न ह्या सीड प्रोडक्शनच्या माध्यमातून सोडवला जातो.
बरोबर.
महाबीज सुरुवातीला सत्तर टक्के ॲडव्हान्स पेमेंट देते.
बरोबर.
कुठलीही बँक तुम्हाला बिगर इंटरेस्टचं देत नाही, पण महाबीज तुम्हाला विदाऊट इंटरेस्ट सत्तर टक्के देते आणि पास झाल्यावर पंचवीस टक्के इन्सेंटिव्ह देते आणि त्याच्यामुळं चलन रोटेशनमध्ये राहते आणि शेती जिवंत राहिली, त्या इकॉनॉमी जिवंत राहिलेली.
नक्कीच. बरोबर. बरोबर. म्हणजे नक्कीच म्हणजे नक्कीच म्हणजे महाबीजचा बीजोत्पादन कार्यक्रम ही शेतकऱ्यांची रिस्क कमी करणारा आहे.
हो, बिलकुल रिस्क कमी कर.
म्हणजे बीजोत्पादन कार्यक्रमामध्ये जे काही आपलं उत्पादन होते बियाण्याचं ते सुरक्षित गोदामात महाबीजमध्ये साठवणूक होते आणि भावाची सुद्धा रिस्क आपण कमी करतो, जेणेकरून आपली जे आपण ठरलेलं आपलं पूर्वघोषित खरेदी धोरण आहे बियाण्याचं, त्यातून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना, बीजोत्पादक शेतकऱ्यांना कसा फायदा देता येईल आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांची रिस्क कशी कमी करता येईल हा उद्देश या बीजोत्पादन कार्यक्रमामागे आहे.
हो,
नक्कीच कुलकर्णी साहेब, आपण जवळपास जो हा बीजोत्पादन कार्यक्रम खरीप आणि रब्बीमध्ये आयोजित करत असता, तर खरीपमध्ये तुमचं सोलापूर लातूर जिल्हा म्हटलं की आपलं soybean मुख्य पीक आलं, त्यामध्ये तुम्ही कोणत्या व्हरायट्यांना म्हणजे चांगल्या चांगल्या तुमचा अनुभव आलेला आहे?
हां, हो, मी जी एस तीनशे पस्तीसपासनं सुरुवात झालेली आमची, एकशे बासष्ट घेतलेलं आहे.
बरं,
परत सहाशे बारा सगळ्यात चांगलं उत्पादन वाटलं मला.
बरोबर.
यावर्षी मी नवीन पी डी के आंबा पण घेतलेला आहे आणि नवीन वाणाला सेंट्रल गव्हर्नमेंटचं पाचशे ते हजार रुपयेपर्यंत बोनस पण मिळतं आहे.
बरोबर. नक्कीच नक्कीच.
त्याच्यामुळं तो नवीन वाण घेणंसुद्धा चांगलेलं आहे, उत्पन्न पण वाढ मिळतं आणि प्युरिटी पण मेंटेन होते.
आणि उत्पन्नाला सुद्धा. बरोबर. म्हणजे बरोबर. म्हणजे P D K V Amba आणि सहाशे बारा M A M A U S सहाशे बारा हे नक्कीच म्हणजे हे भविष्यातील soybean चे वाण ठरू शकतात.
वाण करू शकता.
बरोबर. आणि रब्बी हंगामामध्ये आपण कोणते पीक आणि कोणते वाण आपण शेतकऱ्यांना सांगू शकाल?
रबीमध्ये Parbhani moti एक घेतलेले आहेत, ज्वारीमध्ये Maldandi घेतलेलाच आहे, आहे.
ज्वारीमध्ये. बरोबर.
परत आता सुपर मोती एक आलेला आहे नवीन.
बरोबर.
हं. आणि हरभऱ्यामध्ये जॅकी ब्याण्णव अठरा आहे, Vijay आहे आणि आता नवीन कनक घेतलेला आहे यावर्षी.
बरोबर. बरोबर. PDKV Kanak. आज महाबीज मार्फत आता ह्या पैलपाडा या क्षे प्रक्षेत्रावर आपलं हे जे संशोधन आणि विकास प्रक्षेत्र या पैलपाडा या ठिकाणी आहे. आपण लातूर जिल्ह्यातून इथे अकोला परिसरात आलेला आहे आणि या प्रक्षेत्रावर आपण भेट दिल्यानंतर आपला अनुभव थोडक्यात आमच्या शेतकरी बांधवांना सांगू शकता.
अं, महाबीज हे शेतकऱ्यासाठी खरंच अत्यंत मोलाचं काम करतं आहे, कारण महाबीजमुळं मार्केटमध्ये इतर कंपन्याचे दरसुद्धा कंट्रोलमध्ये राहतात.
बरोबर,
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो आहे. इतर कंपन्याचे दर हे महाबीजच्या रेटवर ठरले जातात.
नक्कीच.
अगोदर महाबीजचे रेट आणि नंतर इतर कंपन्याचे रेट डिक्लेअर होतात.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं हा मोलाचा वाटा आहे शेतकऱ्याच्या जीवनात.
बरोबर.
आणि पैलपाडा केंद्रावर तर उत्कृष्ट नियोजन झालेलं आहे. जवळजवळ हरभऱ्याच्या अडोतीस व्हरायटी पाहायला मिळालेल्या आहेत आणि एकाच ठिकाणी सर्व व्हरायट्या मिळाल्यामुळं त्याच्यात फरक काय आहे हा प्रत्यक्षपणे जाणवलेला आहे.
अडोतीस आहे. नक्कीच नक्कीच. म्हणजे शेजारी जर आपले दोन प्लॉट जर असतील तर आपण नक्कीच त्यामध्ये काय डिफरन्स आहे, फरक काय हा निश्चित, आणि तो लक्षात घेऊन आपण तसा निर्णय घेऊ शकतो.
हम्म. असते. हम्म. हो हो.
बरोबर आहे. तर या हरभऱ्यामध्ये कोणत्या जाती तुम्हाला आवर्जून चांगल्या वाटल्या किंवा इथे पाहण्यास मिळालेल्या आहेत?
नाही, कनक चांगलेली आहे पिढी.
बरोबर.
परत ब्याण्णव अठरा तर जनरल चालतेच, जॅकी ब्याण्णव अठरा.
PDKV Kanak चालतेच. बरोबर.
दुसरे Vijay आहे, दिग्विजय आहेत.
बरोबर.
हम्म.
गव्हाच्याही आपण जवळपास तेहतीस व्हरायटी या पैलपाड्या क्षेत्रावर लावलेल्या आहेत.
हम्म. आहे. हम्म.
गव्हाच्याही त्याच्यामध्ये कोणत्या व्हरायटी आपण शेतकऱ्यांना सांगसाल? आपल्या याच्यामध्ये PDKV सरदार आहे, नंतर एम एस बासष्ट बावीस एक आहे आणि नंतर दुसरी एक महत्वाची नवीन व्हरायटी जी आली.
गव्हाच्या नाही, गव्हाच्या सध्या तर माझ्याकडे Phule samadhan म्हणून जे यांची नवीन व्हरायटी आहे ते माझ्याकडे सतत तीन वर्ष झालं आहे आणि गहू खाण्यासाठी अत्यंत चांगला आहे.
बरोबर.
चपाती उत्कृष्ट मऊ होते Phule समाधानची आणि यील्ड पण खूप चांगला आलेला आहे.
Phule samadhan. बर, बरोबर.
हम्म.
ठीक आहे कुलकर्णी साहेब, धन्यवाद.
नमस्ते. सर्वात शेवटी विशेष आभार महाबीज कर्मचाऱ्याचे मानावं लागतात की कारण शेतकऱ्यांना कुठेच किंमत नाही, ते क- कर्मचारी आम्हाला किंमत देतात. त्याच्यामुळे विशेष आभार महाबीज कर्मचाऱ्याचे मानतो.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.